बुधवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर निफ्टी सेहेचाळीस अंकांनी घसरून पंचवीस हजार चारशे शहात्तर वर बंद झाला, तर सेन्सेक्स देखील एकशे शहात्तर अंकांच्या घसरणीसह त्र्याऐंशी हजार पाचशे छत्तीसवर बंद झाला. निफ्टी बँकेमध्ये त्रेचाळीस अंकांची घसरण झाली असून निफ्टी बँक सत्तावन्न हजार दोनशे चौदावर बंद झाली, तर निफ्टी मिड कॅप इंडेक्सने शहात्तर अंकांची घसरण नोंदवली आणि एकोणसाठ हजार तीनशे चाळीसवर बंद झाला. देशातील सर्वात मोठी software company Tata consultancy services पहिल्या तिमाहीचे निकाल दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करणार आहे. सध्या I T क्षेत्रात परिस्थिती थोडी आव्हानात्मक आहे. मागणीत झालेली सुस्ती, जागतिक व्यापारातील तणाव आणि ए आयचा वाढता प्रभाव या सगळ्यांमुळे अनेक I T कंपन्या अडचणीत आल्या आहेत. त्यामुळे टी सी एसचा निकाल काय संदेश देतो याकडे बाजारातील गुंतवणूकदारांचे आणि विश्लेषकांचे विशेष लक्ष आहे. वारी इंजिनियर्स लिमिटेड कंपनीची सबसिडरी असलेली इंडो सोलार लिमिटेडने बुधवारी जाहीर केले आहे की ते दोन पॉईंट चाळीस टक्के इक्विटी शेअर्स म्हणजेच दहा लाख शेअर्स विक्रीसाठी आणत आहे. ही ऑफर फॉर सेल म्हणजेच ओ एफ एस दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी नॉन रिटेल गुंतवणूकदारांसाठी आणि अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रिटेल गुंतवणूकदारांसाठी खुली राहणार आहे. या शेअरसाठी फ्लोअर प्राइस दोनशे पासष्ट रुपये प्रति शेअर निश्चित करण्यात आली आहे. Emcure pharmaceutical limited company कंपनीने जाहीर केले की त्यांच्या ऑन्कॉलॉजी उत्पादन केंद्रावर यू एस एफ डी एकडून प्री अप्रुव्हल इन्स्पेक्शन पूर्ण करण्यात आले आहे. विशेष म्हणजे ह्या तपासणीनंतर कंपनीला कोणताही फॉर्म फोर एटी थ्री जारी करण्यात आलेला नाही, म्हणजेच कंपनीचे उत्पादन आणि प्रक्रिया निकषांना पूर्णपणे अनुकूल आहेत. हे निरीक्षण गुजरातमधील सानंद येथील जी I D C प्लांटमध्ये तीस जून ते आठ जुलै दरम्यान पार पडले. यू एस एफ डीची मान्यता मिळणे ही कोणत्याही फार्मा कंपनीसाठी एक मोठी सकारात्मक गोष्ट मानली जाते आणि ह्यामुळे एमक्युरेच्या व्यवसायावर चांगला परिणाम होण्याची शक्यता आहे. अंबुजा सिमेंटने नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे बुधवारी अधिकृत घोषणा केली आहे की तिच्या ए सी सी लिमिटेड ह्या उपकंपनीने झारखंडच्या सिंदरी प्लांटमध्ये पंधरा लाख टन प्रति वर्ष क्षमतेची ब्राउनफील्ड ग्राइंडिंग युनिट यशस्वीरित्या सुरू केली आहे. ही नवीन युनिट कंपनीच्या उत्पादन क्षमतेत मोठी वाढ करेल आणि बाजारात तिची स्पर्धात्मकता आणखी मजबूत करेल. ही घडामोड गुंतवणूकदारांसाठी देखील एक सकारात्मक संकेत मानली जात आहे. RailTel corporation of India limited कंपनीला बुधवारी एक नवा आणि मोठा करार मिळालेला आहे. छत्तीसगडच्या जनरल ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटकडून रेलटेल कंपनीला सतरा पॉईंट सत्तेचाळीस कोटी रुपयांचा प्रोजेक्ट कॉन्ट्रॅक्ट मंजूर झाला आहे.
Apar Industries लिमिटेड कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांसाठी प्रति शेअर एकावन्न रुपयांचा डिव्हिडंड जाहीर केला आहे. या डिव्हिडंडसाठी एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस हे रेकॉर्ड डेट निश्चित करण्यात आली आहे. म्हणजेच ज्या गुंतवणूकदारांकडे एकोणतीस जुलैच्या शेवटी कंपनीचे शेअर्स असतील त्यांनाच हा लाभांश मिळणार आहे. एन्व्हायरो इन्फ्रा ही वॉटर सप्लाय मॅनेजमेंट क्षेत्रात काम करणारी कंपनी असून त्यांच्या जॉईंट व्हेंचरला तब्बल तीनशे पंच्याण्णव कोटी रुपयांची ऑर्डर प्राप्त झाली आहे. ही order Maharashtra industrial development corporation म्हणजेच एम I D सीकडून देण्यात आली आहे. यामार्फत महाराष्ट्रात पाणी पुरवठा आणि संबंधित इन्फ्रास्ट्रक्चर प्रकल्प उभारले जाणार आहेत. या सकारात्मक ऑर्डरमुळे एन्व्हायरो इन्फ्राच्या शेअर्समध्ये चांगली तेजी पाहायला मिळू शकते. Pecos हॉटेल्स अँड पब्स कंपनीने जाहीर केले की नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बोर्ड बैठकीत कंपनीने मागील आर्थिक वर्षासाठी तीन पॉईंट पाच रुपयांचा अंतिम डिव्हिडंड जाहीर केला आहे. या डिव्हिडंडचा लाभ मात्र शेअरधारकांच्या मंजुरीनंतरच मिळणार आहे. कंपनीने मागील आर्थिक वर्षासाठी प्रति शेअर तीन पॉईंट पाच रुपयांचा डिव्हिडंड जाहीर केला आहे. ह्या डिव्हिडंडसाठी रेकॉर्ड डेट तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस निश्चित करण्यात आली आहे. म्हणजे ज्यांच्याकडे तेरा ऑगस्टच्या शेवटी कंपनीचे शेअर्स असतील त्यांनाच हा लाभांश मिळणार आहे. यासोबतच कंपनीने सांगितले की तिची पासष्टवी वार्षिक सर्वसाधारण सभा म्हणजेच ए जी एम वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे. पुना सिंडिकेट या कंपनीने प्रति शेअर तब्बल पाचशे रुपयांचा डिव्हिडंड जाहीर केला आहे. या डिव्हिडंडसाठी कंपनीने अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ही रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. त्याच दिवशी डिव्हिडंड पात्र शेअरधारकांची यादी तयार केली जाणार आहे. त्याचबरोबर कंपनीची एकाहत्तरवी वार्षिक सर्वसाधारण सभा म्हणजेच ए जी एम चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जाहीर होणार आहे. Focus Business Solution कंपनीने गुंतवणूकदारांसाठी मोठा बोनस दिला आहे. प्रत्येक पन्नास शेअर्सवर एकोणतीस BonusShares मिळणार आहेत. त्याचबरोबर कंपनीने जाहीर केलं आहे की बोनस शेअर्ससाठी रेकॉर्ड डेट आता बदलून कंपनीने एकवीस जुलै दोन हजार पंचवीस केली आहे. याआधी ही रेकॉर्ड डेट सतरा जुलै इतकी होती.